महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, पालकमंत्री नितेशजी राणे, या भागाचे खासदार श्री नारायण राणे साहेब आणि या सर्व गोष्टींचं जिथे अगदी नियोजनबद्ध असं नियोजन होतं असे आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी. आपल्याला माहिती असेल की आपण आता एक क्षयरोगाचा इथे हॉस्पिटलमध्ये कार्यक्रम घेतला, पण याची सुरुवात जर आपल्याला माहिती असेल तर मोदीजींनी या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि मोदीजींनी अशी अनेक मुलं स्वतःच्या ह्याच्यातनं दत्तक घेतली. त्या पूर्ण कार्यक्रमाचं आम्ही नियोजन कसं होतं त्याचा अभ्यास केला आणि तो अभ्यास करून आम्ही आता जो जो हॉस्पिटलमधला कार्यक्रम आहे सगळ्यात पहिल्यांदा जो घेतला तो क्षयरोगाची जी मुलं आहेत किंवा जे कुपोषित जे आहेत त्यांना. आणि त्यानंतर पुढचा जर कार्यक्रम आता आपण बघितला तर आपण जिल्हा परिषदेच्या स्कूलमध्ये जी मुलं अनाथ असतात किंवा ज्यांना आर्थिक थोडीशी गरज असते अशी मुलं दत्तक घेण्याची कॉन्सेप्ट ही सुद्धा आजच्या कार्यक्रमात एक कॉन्सेप्ट आहे. यानंतर सुधीरने सांगितलं, दिलीप भालेकरने सांगितलं की अनाथ आश्रम वेगवेगळ्या ठिकाणी आज कार्यक्रम आहे. पण मित्र, मी आपल्याला सांगतो, पैसे सगळ्यांच्या खिशात असतात. पैसे असल्यानंतर ते खर्च करण्याची जी मानसिकता आणि जे दातृत्व आहे ते खरोखरच विशालजी परब यांचं मी या ठिकाणी मनापासून कौतुक करेन की एखादी कॉन्सेप्ट त्यांना सांगितली की हे असं असं आहे तर ते इमिजिएटली त्याला होकार देतात आणि तो कार्यक्रम करण्यात अगदी 100% एफर्ट्स घेतात. आपल्याला माहिती असेल की सध्या यासमोर आपलं जे हॉस्पिटल आहे, उपजिल्हा रुग्णालय, प्रत्येकाला माहिती आहे, का वेगळं काही सांगायची गरज नाही. तिथे सध्या काय प्रॉब्लेम चालू आहे, काय सध्या राजकारण चालू आहे, कसं काही काही गोष्टी होतात. पण मी आज या ठिकाणी 15 ऑक्टोबरला आपल्याला एक वचन आणि ग्वाही देतो की येणाऱ्या 4-5 दिवसात आपल्याला उपजिल्हा रुग्णालय जे हॉस्पिटल आहे त्यावर एक ठोस निर्णय घेतलेला आपल्याला या ठिकाणी दिसेल. ते कसं आणि काय हे मी आज खोलून सांगत नाही, पण त्याचा अभ्यास गेली 15-20 दिवस आम्ही करतोय. तिथे कसं आहे की कोर्टात अहवाल गेला, कोर्टाचं काय ते होईल आणि पॉलिटिकल परिस्थिती जी आहे ती पॉलिटिकल लेवलला काय ते काम होईल. पण आम्ही आमच्या माध्यमातनं आणि चव्हाण साहेबांच्या माध्यमातनं त्यावर एक प्रॉपर सोल्युशन काढलंय. ते येणाऱ्या 4 दिवसात त्याचा 100% रिझल्ट दिसेल, एवढा आज विशालच्या वाढदिवसानिमित्त मी सांगतो. आणि जाता जाता एकच गोष्ट सांगेन की माझे सावंतवाडीत 2 अतिशय जवळचे मित्र, एक संजू परब, ज्याला मी काही वर्षापूर्वी शब्द दिलेला, संजू तू मागे बढो, मी तुला नगराध्यक्ष करेन आणि मी तुझ्यासाठी 100% एफर्ट देईन. संजू नगराध्यक्ष झाला 2019मध्ये, आपण ते पाहिलं. तसंच मी आज माझा दुसरा भाऊ माझा मित्र विशालला शब्द देतो की आज 15 ऑक्टोबर आहे आणि तू आमदारकीचा दावेदार आहे आणि असाच दावा ठेव, मी तुझ्यावर आहे. आम्ही 100% भारतीय जनता पक्ष म्हणून या ठिकाणी एफर्ट्स घेऊ आणि तो एफर्ट्स सक्सेसफुल करू, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आणि मला बोलायला संधी दिली त्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे मी आभार मानतो.